दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील प्रभाग क्रमांक 1 मधील प्रभाकर वस्ती, सम्राट चौक, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, हनुमान नगर, चमडा कारखाना, भोपळ वस्ती, मंठाळकर वस्ती या परिसरामध्ये विविध नागरी समस्यांचे प्रश्न वेळोवेळी पालिका प्रशासनाला निवेदन देऊनही त्याकडं दुर्लक्ष केलं जातं. यामुळे या परिसरात पिण्याचं पाणी, सार्वजनिक शौचालय, ड्रेनेज लाईन, रस्ते, खाजगी झोपडपट्ट्यामध्ये रमाई आवास योजना लागू करण्यात यावी, तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये ओपन जिम आणि माता रमाई तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची कामं करण्यात आलेली नाही ती पूर्ण करावीत. या सर्व मागण्यांची दखल घेण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे 4 हुतात्मा पुतळा ते महापालिका गेटपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे आणि महिला कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी महिलांनी महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या.
काँग्रेस पक्षाची शहर संघटक आहे. आज मी 1 नंबर प्रभागमध्ये 40 वर्षाची रहिवासी आहे, तरी आत्तापर्यंत कुठला नगरसेवक नसताना आमच्या वार्डामध्ये सगळं दुर्गंधी पसरलेली आहे. तरी वारंवार मी झोनला, प्रत्येक झोनला मी फोन लावत असते. या ठिकाणी या महिला गेलेल्या, या ठिकाणी या ड्रेनेज भरलेले, या ठिकाणी या गटारी सुटलेले आहेत. तरी एकही अधिकारी 1 नंबरला गेले की 2 नंबरला जावा, 2 नंबरला गेले की 1 नंबरला जावा. माझा फोन असतो, प्रत्येक झोनच्या अधिकाऱ्यांना विचारा, तरी आमची दखल घेतली जात नाही. आमचं म्हणणं आहे की प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की सर्व आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधल्या सर्व सुविधा कराव्या आणि आमच्या पाठीची खंबीरपणानं आमचे भाऊ आणि आमचे दादा आहेत असं आम्ही स्वीकारून मी एवढे दोन.
प्रभाग 1 मधील नागरी मूलभूत सुविधा जनसामान्यांना मिळाव्यात या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रभाग 1 नंबरमधील सर्व नागरिकांना एकत्र घेऊन आज हा मोर्चा काढलेला आहे. सदर प्रभागामध्ये नळ, दिवाबत्ती, ड्रेनेज, रस्ते या सर्व गोष्टीचा अभाव असल्यामुळे कारणाने त्या आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत. त्या सगळ्या गोष्टींना त्रस्त होऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आपण म्हणता जसं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, परंतु महापालिका निवडणूक न झाल्यामुळे प्रशासन सर्व अनेक ठिकाणी प्रशासन काम करतं. प्रशासनामधील मोजके जे अधिकारी असतात ते ज्यांच्या हलगर्जीपणामुळं वेळेत काम न झाल्यामुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि त्या मोर्चाची दखल घेऊन निश्चितच ते अधिकारी या भागातील विकास करण्यासाठी, तिथले कामं करण्यासाठी पुढे येतील अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि निश्चितच सुजितने जे केलेले आंदोलन आहे ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आमच्या राज्याचे प्रदेश अध्यक्ष असतील सुनील तटकरे साहेब असतील, त्यांच्याकडे आम्ही पोहोचू आणि प्रशासनाला हे कामं करण्यास भाग पाडू.
मी सुजित अवघडे, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष. मी प्रभाग क्रमांक 1 मधील समस्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमच्या भागातील कामं मंजूर झालेली आहेत. सर्व मंजूर टेंडर वगैरे मंजूर होऊन सुद्धा आमच्या भागातील कामं होत नाहीत. ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे, तसेच पाण्याची पण खूप मोठी समस्या आहे. वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहे, त्यांना येऊन समक्ष येऊन त्यांनी बघून पण गेलेले आहेत, तरी पण कुठलेच कामं होत नाहीत. जर त्यावेळेस जाईल त्यावेळेस फक्त आश्वासनावर आश्वासनं दिले जातात की आज होतील, उद्या होतील, परवा होतील, असं वारंवार आश्वासनं दिलेले आहेत. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, त्यामुळं आमच्या प्रभागात खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. तिथं असे रस्ते पण नाहीत, ॲक्सिडेंट होतात, लहान मुलं शाळेला येतात जातात, पडण्याची शक्यता आहे. परत ड्रेनेज लाईन प्रत्येकाच्या घरात पाणी चाललेलं, प्रत्येकाच्या घरात पाणी साचलेलं आहे. पूर्ण महिला मिश्रित पाणी प्रत्येकाच्या घरात येतं. ही खूप मोठी समस्या झालेली आहे. त्यातून रोगराई पसरत आहे. बुद्धविहार आमच्या चौकात मेन मातोश्री चौक आहे, तो तर चौक पाण्याच्या दिवशी अक्षरशः पूर्ण एक एक दोन दोन फूट पाणी साचलेलं असतं. तिथं बुद्धविहार आहे, सांगून सुद्धा महापालिका प्रशासन वारंवार कळवतोय, तरी पण त्यांनी काय प्रतिसाद देत नाहीत. त्यामुळे हा मोर्चा काढलेला आहे. त्यांचा ह्या ह्याच्यातून मी निषेध व्यक्त करतो. हे
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.